नमस्कार. शेवटी अधोक्षजने स्वतःच्याच आईवर धावत जात असं म्हटलेलं असतं, आई एकच गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या इंदूच्या वाटेला जाण्याचं सोडून दे. मला माहिती आहे लहानपणापासून तुला तिची चीड येते, पण तिचं कर्तृत्व, तिचं चांगलं वागणं, तिचं निस्वार्थी प्रेम तुला कधीच दिसत नाही. तिच्याच प्रॉपर्टीवर मजा मारतोय आपण आणि तरीही तू तिला अगदी म्हणतात ना रस्त्यावरची मुलगी अशा पद्धतीने बघतेस. त्यावर अचानकपणे अधोक्षज एवढं सगळं बोलतोय आणि अशातच आता मोठ्या बाई बोलू लागतात, काय रे, काय झालंय काय तुला, असा एकदम अंगावर का धावून आलास माझ्या? त्या इंदूने तुझे कान भरले का माझ्या विरोधात? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई कधीच इंदू माझे कान भरत नाही तुझ्या विरोधात, कारण तिला माहिती आहे मी कसा आहे, तू कशी आहेस. आणि लक्षात ठेव, मीही तुला चांगलं ओळखतो की तू माझ्या इंदूबद्दल नेहमी मनात काही ना काही कुडत असतेसच. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो नाही आवडत ती पोरगी मला आणि मला ती या वाड्यात देखील नकोय. ती तुझ्या आयुष्यात आली हे खरंच माझ्यासाठी दुर्भाग्यपूर्ण आहे, पण तरीही मी प्रयत्न करते की तिला तुझ्या आयुष्यातून, या वाड्यातून, या गावातून बाहेर काढण्याचा. त्यावर अधोक्षज खूप मोठ्या प्रमाणात चिडतो आणि म्हणत असतो, जे कधीच शक्य नाही आहे त्याचा विचार करू नको. मी माझ्या आयुष्यातून इंदूचा विचार कधीच काढू शकत नाही. माझी इंदू माझीच आहे आणि मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, हे तुला चांगलं माहिती आहे, तरीही तू तुझा फालतूपणा काही सोडत नाही आहेस. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे शब्द जरा जपून वापर, काय बोलतोयस तू? आणि अशातच आता मोठ्या बाई आणि अधोक्षजचा होत असलेला वाद अक्षरशः वाड्याच्या बाहेरपर्यंत ऐकू आलेला असतो. आणि तेवढ्यात तिथंच जवळच असलेले व्यंकू महाराज आतमध्ये येतात आणि बोलू लागतात, अधोक्षज, वहिनी, काय चाललंय तुमचं? एवढ्या मोठमोठ्याने भांडताय तुम्ही. अशाने लोकांना काय वाटेल की खरंच मोठ्या बाई आणि त्यांचाच मुलगा अधोक्षज या दोघांमध्ये पटत नाहीये आणि मोठ्या बाई आणि त्यांच्या घरातील लोक कीर्तनाचा विषय करतात. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी आता तुम्हीच समजवा तुमच्या पुतण्याला, तो स्वतःच्या आईवर आवाज चढवतोय. त्यावर अधोक्षजला आता व्यंकट महाराज म्हणत असतात, हे बघ अधोक्षज, जे काय असेल ना ते एकदम हळू आवाजात बोल, पण त्यासाठी भांडायची गरज नाहीये. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काका तुला माहिती आहे माझा राग कधी अनावर होतो. आईने अक्षरशः इंदूला नको नको ते बोललं आहे, ते मला सहन झालं नाही, त्यामुळे मी आईला सांगायला आलो की यापुढे इंदूशी असं नको वागू.
त्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी काय चुकलं अधोक्षजचं? अधोक्षज बरोबर बोलतोय, तुम्ही सध्या इंदूशी चांगलं वागत नाही आहात असं नाहीये, तुम्ही लहानपणापासूनच तिच्याशी नेहमी तुटक वागत आलात, मीही पाहिलंय, पण कधीही मी तुम्हाला ते ठासपणे बोललो नाही. तुम्हाला प्रत्येक वेळी मी इग्नोर केलं, पण प्रत्येक वेळी यापुढे इग्नोर करणं मला शक्य नाही आहे. इंदू आता लहान राहिलेली नाही आहे, तर ती मोठी झाली आहे आणि त्यात तर त्यात ती तुमची सून आहे. त्यात तुम्ही तिचं विशेष कौतुक केलं पाहिजे की तुम्हाला अशी सोन्यासारखी सून लाभली आहे म्हणून. तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकू भाऊजी एकच गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येक वेळेला तिचं कौतुक करताना ते मला आवडत नाही. कौतुकास पात्र इंदू नाहीये हे तुम्हाला कधी कळणार ना देव जाणे. आणि तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणत असतात, मी ही का दगडाला समजवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला ही कधीच पाझर फुटणार नाही हे मला चांगलंच माहिती आहे, तरी मी प्रयत्न करत असतो, पण यापुढे नक्कीच प्रयत्न करणार नाही असं वाटतंय मला. आणि व्यंकट भाऊजी अधोक्षजला घेऊन तिथून बाहेर पडतात. इकडे मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात की आता काही करून या इंदूचा मॅटर संपवलाच पाहिजे, जरा जास्तच होतंय. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी इंदूच्या विरोधात असं काही षडयंत्र करण्याचा प्रयत्न केलेला असतो की विचारून सोय नाही. इंदूला आता थेट या गावातून हद्दपार करण्यासाठी मोठ्या बाईंनी मोहितची मदत घेतलेली असते. मोहितला म्हटलेलं असतं, तू काही कर, या इंदूला गावाबाहेर नेऊन संपव. एकदा का इंदू संपली ना तर आपले सगळेच प्रॉब्लेम संपतील. त्यावर मोहितराव म्हणत असतो, मोठ्या बाई तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, मला तुमचं म्हणणं पटलंय, आता असंच काहीतरी केलं पाहिजे. आणि लगेचच आता मोहितरावने आपल्या दोन फंटरना म्हटलेलं असतं, तुम्ही जा त्या इंदूला किडनॅप करा आणि थेट गावाबाहेर नेऊन वेशीच्या इथे संपवून टाका. आता मोहितरावचे ते दोन फंटर इंदूला संपवण्यासाठी गावात फिरत असतात आणि त्याच वेळेला काही लोकांना त्यांचा संशय आलेला असतो. गावातल्या लोकांनी त्या दोन लोकांना धरलेलं असतं. त्यांची चौकशी केली असता नक्कीच त्यांच्याकडनं काहीतरी अघटित घडण्यासारखं वाटलेलं असतं आणि मग त्या लोकांनी त्या दोन लोकांना तुडवायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात गावात गदारोळ माजतो आणि हे सगळं प्रकरण पंचायतमध्ये जातं. तिथे गेल्यावर आता ते दोन लोक मोहितरावची माणसं आहेत आणि ती इंदूला संपवण्यासाठी तिला किडनॅप करण्याचा प्रयत्न करत आहेत हे जेव्हा त्या पंचायतीमध्ये सिद्ध होतं, त्यानंतर मोहितरावला कुत्र्यासारखं बडवायचं हे आता थेट अधोक्षजने ठरवलेलं असतं आणि अधोक्षज आता मोठा दांडका घेऊन बाहेर पडलेला असतो. अचानकपणे अधोक्षजला काय झालंय हेच मोठ्या बाईंना कळत नसतं. मोठ्या बाई म्हणत असतात, अधू काय चाललंय तुझं? तू आता मारामारी करणार आहेस का? गुंड बनणार आहेस का त्या गोपाळसारखा? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, हो, मी माझ्या बायकोसाठी गुंडही बनायला तयार आहे. माझ्या बायकोच्या अंगावर धावून जाणाऱ्या त्या नालायक कुत्र्यांना तर मी आज चांगलंच बडवून काढणार. आणि अशातच आता गोपाळला जेव्हा हे कळतं, गोपाळ देखील म्हणत असतो, अधोक्षज काळजी करू नको, मी आहे तुझ्या बाजूने.
आणि तेवढ्यात अधोक्षजने आता गोपाला म्हटले असतं, ये ये. इकडे इंदू आता अधोक्षजच्या मागे धावत असते. अदू अदू सोड त्यांना, त्यांना तुला अशी मारायची गरज नाहीये. आपण पोलिसात तक्रार करूया, आपण कायद्याने त्यांच्या विरोधात कारवाई करूया. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू, कायदा हा फक्त आणि फक्त नावापुरता आहे, तो सामान्य लोकांच्या बाजूने नाहीये. आपल्याला काही ना काही करून त्याला तुडवावंच लागेल. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे गोपाळ देखील आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, आता तर मी यांना काही सोडत नाही. आणि गोपाळने व्यंकू महाराजांना म्हटलेलं असतं, Venku Maharaj, I am so sorry, मी तुमचं ऐकणार नाहीये, पण या माणसांना मी सोडणार देखील नाहीये. इकडे आता गावातल्या लोकांनी अक्षरशः त्या गुंडांना पकडून ठेवलेलं असतं. तेवढ्यात व्यंकू महाराज, अधोक्षज, मोठ्याबाई, इंदू, गोपाळ सगळे तिथे पोहोचलेले असतात. आणि माजलेला गदारोळ पाहून आता थेट त्या दोन गुंडांना कळून चुकलेलं असतं, आपण जर इथे काही सत्य बोललो नाही तर आपल्याला सगळेच कुदवतील. मग ते दोन गुंड म्हणत असतात, आम्हाला मोहितरावने पाठवलं आहे, हवं तर तुम्ही त्यांना इथे बोलवा. मग मोहितरावला थेट तिथून इथे बोलवण्यात आलेलं असतं. मोहितराव त्या दोन गुंडांना ओळख दाखवतच नसतो, पण ते दोन गुंड म्हणत असतात, साहेब असं करू नका, तुम्ही जर ओळख दाखवली नाही ना तर आम्हाला गावातले लोक कुत्र्यासारखं मारतील. आणि मग शेवटी सिद्ध झालेलं असतं की मोहितराव हाच खरा षडयंत्र रचणारा माणूस आहे. मग त्याच्या विरोधात गावातल्या लोकांनी अक्षरशः एक वेगळीच मोर्चा धंडणी काढलेली असते आणि त्याला गावात तुडवण्याचा प्रकार सुरू केलेला असतो. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की इंदू, अधोक्षज आणि गोपाळ लवकरच एकत्र येऊन या मोठ्या बाईंचा खेळ खल्लास करण्याचा प्रयत्न करणारच आणि तसं झालंसुद्धा पाहिजे. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.